मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत आलात चाल, कुठेतरी यूट्यूबवरती व्हिडिओ भेटला असेल आणि तिथून डायरेक्ट इकडे आला असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले विषय जरा युनिक असतात, वेगवेगळ्या विषयावरती आपण नेहमीच हात घालत असतो. आपला चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून चॅनलच्या इथं लिंक असते, ती लिंकवरती क्लिक करून तुम्ही आमचं चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आमची जबाबदारी असते, ते आम्ही करत असतो. आणि नक्कीच चॅनलला आपल्या सपोर्ट करा, व्हिडिओना सपोर्ट करा, एवढीच अपेक्षा. मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुम्ही टायटल थंबनेल पाहिल्यानंतर लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त उत्सुकता नाही वाढवता मुद्द्याला हात घालूया. मित्रांनो, उद्या सात मे दोन हजार चोवीसला तिसऱ्या टप्प्यातलं संपूर्ण देशातलं मतदान होत आहे आणि या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामधलं आपल्या महाराष्ट्रातलं मतदान होते. त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, माढा, बारामती या विशेषतः विशेष भागातलं मतदान उद्या होत आहे. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ बनवला होता की शेवटची सभा ही शरद पवार बारामतीत घेणार आणि त्या सभेतून वेगवेगळी सूत्र त्या ठिकाणी फिरवणार. त्या पद्धतीने शेवटची सभा त्यांनी घेतली. त्यांना जे करायचं होतं, त्यांची जी स्ट्रॅटेजी होती, त्यांचं जो त्याच्या पाठीमागची आखणी होती ती त्यांनी व्यवस्थितरित्या केली. आता हे जाणकारांना, जे राजकारणात मुरलेले मातब्बर आहेत, या लोकांना ते समजले असेल आणि ज्यांना राजकारणातला रस सुद्धा समजत नाही ते थोडे याच्याकडे कानाडोळा करतील. पण शरद पवारांचं शेवटची सभा बारामतीत घेणं म्हणजे शेवटच्या सहा वाजता जो काही आचारसंहितेचा काळ संपतो म्हणा किंवा सुरू होतो म्हणा, त्या तोपर्यंत पवारसाहेबांनी शेवटच्या क्षणापर्यंत जिद्द धरून ठेवली. कितीतरी बावन्न सभा काहीतरी त्यांनी घेतली आणि त्यांची स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी त्यांनी दाखवून दिली. आता विषय तो फक्त सात तारखेच्या मतदानाचा. आता लोक किती भावूक झाली, लोक किती सहानुभूतीला त्या ठिकाणी बळी पडली हे आपण पाहिलंच. आपण उद्याच्या मतदानाला नक्कीच समजेल की बारामतीतली जनता शरद पवारांच्या सोबत आहे की अजितदादांच्या सोबत आहे. निकाल जो येणार आहे तो काहीतरी करारा जबाब देणारा निकाल येणार आहे, कारण त्या ठिकाणी भाजपचं संपूर्ण पाठबळ, पूर्ण सपोर्ट त्या ठिकाणी लागलेला आहे आणि राष्ट्रवादी ही अजित पवारांच्या कागदावरती अजित पवारांचा हा शंभर टक्के विजय आहे. पण कागदावरचा निकाल जर बदलला तर तो निकाल सुप्रिया सुळेंच्या सोबत जातोय असं म्हणणं सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण त्या ठिकाणी लोकांमध्ये शेवटच्या सभेने केलेली जादू, त्याच्यामध्ये रोहित पवारांच्या डोळ्यात येणारे अश्रू, आता त्याला कोणी मगरीचा अश्रू म्हणेल, कोणी काय म्हणेल, पण ते त्या पॉईंट साधणं, ते वेळ साधणं लय महत्त्वाचं असतं आणि ते त्या ठिकाणी त्यांनी केलं.
ज्या पद्धतीनं गाडगी म्हणा मडकी म्हणा फोडून काही एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवला आणि रोहित पवारांनी एक संधी साधली ती अशी की उद्या येणारं नेतृत्व आपण नक्कीच शंभर टक्के करू शकतो, ही त्यांच्यातली क्षमता त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिली. आणि पवार साहेबांना त्रास किती लोक आणि कशा कशा पद्धतीनं देत आहेत हे एक दाखवून दिलं. आणि त्याच्यानंतर जी पुढची स्ट्रॅटेजी झाली ती एक वेगळीच झाली. त्याच्यामुळे उद्याच्या निवडणुका निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होईल. पराभव सुप्रिया सुळेंचा झाला काय आणि सुनेत्रा पवारांचा झाला काय, तो पराभव हा खूप निसटता असणार आहे. इतकी सोपी निवडणूक दोघांनाही नाही, शरद पवारांनाही नाही, अजित पवारांनाही नाही, कारण दोघांची सुद्धा कसब त्या ठिकाणी लागलेली आहे. ज्या पण कोणी निवडून येतील ना त्यांचं एकच हे असणार आहे, म्हणजे त्यांची निवडून येण्याचं लीड जे असणार आहे ते अत्यंत कमी असणार आहे, जे इथून पाठीमागं होतं तेवढं नसणार आहे. परंतु शरद पवारांची जर सहानुभूतीचं कार्ड त्या ठिकाणी खेळलं असेल आणि आज उद्या मतदान म्हणून आजच्या दिवशी कुठेही न फिरण्याचा पवार साहेबांचा हा जुना निर्णय किंवा ही जुनी गोष्ट आहे त्यांची, मतदानाच्या आदल्या दिवशी कुठे फिरायचं नाही, जे काय आहे ते जाग्यावरती बसून, मग त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी येत आहेत, भरपूर गोष्टी असतात, ते आपल्याला निकाल लागल्यावरतीच कळतात. तो शेवटचा एक दिवस पूर्णपणे शरद पवार जरी थकलेले असले तरी त्यांचा मेंदू कधीच थकत नाही आणि त्यावेळेस त्या माध्यमातून ते अनेक नेते फिरवतात, मतदार फिरवतात. आणि आजचा दिवस हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामधलं तीन चार मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर, त्याच्यामध्ये माढा आहे, सातारा आहे, सोलापूर आणि बारामती या मतदारसंघांमध्ये अत्यंत चुरशीची लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्त लांब नाही करणार, व्हिडिओ व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.